आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आणि याच हिऱ्यांची मोठी खाण सापडली आहे. तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसला असेल, मात्र हे खरं आहे. ही खाण मात्र पृथ्वीवर नव्हे तर बुध ग्रहावर सापडली. केवढी मोठी ही खाण आहे आणि पृथ्वीवर हे हिरे आणता येणार आहेत का? त्यासाठी पाहूयात हा एक विशेष रिपोर्ट.
अबाबा, बुध ग्रहावर हिरेच हिरे. बुधावर सापडला हिऱ्यांचा खजिना. हे हिरे पृथ्वीवर आणता येणार? भारतातील कोहिनूर हिऱ्याचा इतिहास तसा रंजकच. काही माणसं हिऱ्यासारखी असतात असं आपण उपहासानं म्हणतो सुद्धा. आता कल्पना करा की 18 किलोमीटर अंतरावर फक्त हिरे विखुरलेले आढळले तर तुम्ही काय कराल? तर हे खरंच घडलंय. बुध ग्रहाच्या पृष्ठभागाखाली शास्त्रज्ञांना मोठ्या प्रमाणात हिरे सापडलेले आहेत.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.